माझा एकट्या सामू.
नाही का रडू का? तर माझी पण आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता घर वगैरे आवरावे लागणार आहेत. कपडे धुवायचे, कपडे नेतात भिजत घातलेत, भांडे वगैरे घासायचे. आणि आमच्या मिस्टरांनी येता येता आणलेला आहे वडापाव, पहिल्यांदा ते खायचं आहे. कुठं आहे, कोणता आणला मिस्टर?
काय ते साईनाथ वाल्याचा.
कुठला? तर इथं आणलेले आहेत दोन वडापाव. मिस्टर एक बाईट
हो बा, आम्हाला आमची बाईट झाली तिकडच.
राग तिकडे जाते उलट दरवाजाकडे.
प्लेटमध्येच घेतलंय,
प्लेट कुठं आहे?
त्याच्यात दुसरा आहे ठेवलेला. पिल्लूचं लक्ष बघा की.
काय खाते एकटी एकटी, आम्हाला नाही ते.
तो का
मला पण ते
तुझ्यासाठी नाहीये पिल्लू,
जा जा पळ घे.
लेकरू किती आपदायला तुझ्याकडे यायला.
तिखट आहे. हो की, तिला काय माझ्यापाशी राव वाटतंय.
कुंभू तुला दे वडापाव दे की मम्मा, मला वडापाव दे की. बघ जीप काढायला बाहेर प्रमाणाच्या बाहेर.
हो किती पडेल बरं पुढं. तर आता ना मी पिल्लूला झोपवले आणि मी आता मी निघालेली आहे बाहेर. बाहेर माझ्या पार्लरमध्ये चालली मी, त्याच्यामुळे जायचे आणि लगेचच येणार आहे. फक्त आयब्रो करायच्या, बाकी दुसरं काय नाही.
मी पार्लरमध्ये चालले होते, तसंच हातामध्ये एक बॅग पण घेतली होती. त्याच्यामध्ये होता माझा एक सँडल जो की तुटला होता, मला तो शिवायचा होता, ते घेतला होता.
याकाचं सुद्धा लक्ष नाही हा तिच्याकडं,
काय तुला
हाय का नाही?
हा?
याकाचं सुद्धा लक्ष नाही ना तिच्याकडं.
माझं लक्ष होतं, आता सुटले. एक मिनिट पण नाही झालं.
आता उठली करून. हो की, किती रडायला लागले लेकरू माझं. हिअर पेलू, चल चल. कसं सोडावं तुमच्या जीवावर मी? हा
किती दहा पंधरा सेकंद झाले.
बघा डोळे लेकराचे माझे किती भरले तर. मग बाबडा बघितलं नाही तुला कोणी? दोघंची दोघं बसले का नाही तसंच रोड दिले तुला तसंच. वा बापरे, आणखी किती वेळ रडले असते काय माहिती.
ओके, तुला तर तसंच वाटणार की आम्हाला काळजीच नाही.
हा मग माझ्या समोर जे होते तीच मी बघणार ना.
ती रडायला आणि तू यायला एक झालंय, कळालं का तुला?
हो ना,
तर असं वाटणार घंटा झाला रडायला ती.
किती वेळ बोबड्याला माझ्या लक्ष देत नाही तर मला मध्ये तर लक्ष देत नाही तिच्याकडे.
ओके, काय खाल्लंस मावड्या?
बाद झालं, थोडं असतंय.
कसं खातंय अगाव गाबड.
तिथे एकच होता, हे एकच म्हणजे एकच फ्लेवरचा होता.
हम्म.
हम्म. असा मला तिला आणायचा होता टोमॅटोचा.
नाही, हेच चांगलं आहे उलट,
का
हेच भारी लागतं.
संपलं संपलं.
इथं हाय मग एक धर मग बुड्या. हा बघ, मी तुला देतो म्हणा, धर.
अख्खाच घालेल ती तोंडात, घंट्याभर बघत बस.
खावा खावा, खा रे मग बुडू खा, तुला फुल परवानगी, खा.
खाऊ का नको, खाऊ का नको, खाऊ का नको. बाबा सगळं तोंडाला मीठ नका मिस्टर, बास करावं बरं, थोडं असतंय. बघू द्या इकडं. मस्त मस्त, छान छान. तर आता आम्ही सगळेजण तयार झालेलो आहोत आणि निघालेलो आहोत आम्ही गावाकडे वोटिंग करायला. फक्त एक बटन दाबायला गावाकडे जायचंय. आम्ही सगळेजणच निघाला होता. आणि आता संध्याकाळचे किती नऊ साडेनऊ झालेत. किती झाले तर साडेनऊ झालेत. आणि आता आम्ही चालत गावात जाणार आहोत.
साडे दहा वाजायले, साडे दहा वाजायले.
साडे दहा झाले पिल्लू, पिल्लू साडे दहा झाले तर चला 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 लवकर चला. तर चला पटकन जातो, कारण उशीर झालाय. घरातलं सगळं आवरायला हे करायलाच, भांडे घासायला, घर वगैरे झाडायला, सगळं आवरून ठेवायला वेळ लागला, त्याच्यामुळे उशीर झालाय. आणि आमचं पिल्लू पण झोपलं होतं, आता तिने पण उठली, त्याच्यामुळे निघतो आम्ही लगेचच. फायनली आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. संध्याकाळचे साडे दहा वाजलेत. आमचं पिल्लू पण इथं.
अकरा वाजत आले तर.
हम्म साडे दहा वाजून गेलेले आहेत, पावणे अकरा वाजले तर. आणि आता निघालात आम्ही तिथून. आणखीन आदित्यला आणि आशिषला दोघांना घ्यायचंय, त्या पण दोघांना यायचंय म्हणून गावाकडे.
आरुषला, आशिषला कशा?
हा सॉरी, आरुषला, आदित्यला आणि आरुषला, त्या दोघांना पण पिक करायचंय. इकडे आमचे मिस्टर चालवत आहेत गाडी. रात्रभर आता जागी राहा तुम्ही, आम्ही झोपता काय.
हम्म. मस्त गाणे लावतो फुल आवाजात, तुम्हाला झोपू देत नसतो मी.
हो ना. माझे ना डोळे दुखायला लागले तर डोळे दुखायला, हा उजवा हात दुखायला, ह्या पोगडीला घेऊन घेऊन लाईटीकडे बघितलं की डोळे दुखायला लागलेत माझे. आता मेडिकल मधून हिला डायपर घ्यायचे तर डायपर नाही, डायपर संपले, त्याच्यामुळे तिथे एक थांबायचं, नंतर पुढे बघू आता कुठं थांबणं होतंय आपल्याला ते. काय झालं, जायचं तुला? कुठं जायचं?
खाली बाहेरच यायचं तिला बघा. लय काय गं आगाव कोंबडी.
लय आगाव.
जरा बाहेर नका आता जास्त वेळ पिल्लूला.
हम्म
बाबा.
तुमचं एक ना बाबा खरंच.
आगाव कोंबडी शेंबूड निघाला इथंच बाहेर.
हा, सर्दी ऑलरेडी झालेली आहे तिला.
आ गावाकडे गेल्यावर तर फार तोंडातच.
आम्ही आता आलेलो आहोत सीएनजी पंपावर. C N G pump, C N G gas भरण्यासाठी. कुठं नंबर आहे?
तिकडं तिकडं
तिकडं कुठं?
ते काय तिथं लाईन लागल्या तिथं पलीकडे.
तर आम्ही आता घेतलाय चहा आणि बिस्किट. इथं आहे चहा आणि इथं हातात आहे बिस्किट. इकडे आमचं पिल्लू बसलंय.
याला काय करणार?
पिल्लूड्या पडल.
पडली चावी कुठं
कुठं टाकली?
कुठं टाकली की त्यानं? हाय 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 हाय.
माझा खेकडा पाडलाय त्यानं त्या ह्याच्या खाली, खाली त्या सीटच्या.
कशात? सीटच्या खाली हाय इथं.
मी आता थांबला थोडस. आणि किती वाजले तो मिस्टर आता?
किती वाजले तरी? आठ सहा आठ वाजले आता.
हो, साडेआठ क्लिअर, साडेआठ.
हा.
साडेआठ झाले तर आम्हाला घरी जाईपर्यंत बारा एक तरी वाजणारच आहे.
हा, बोल मम्माला बोल.
पिल्लू झोपलं होतं आमचं वंशर. हे वंशर झोपलं होतं. गाडी थांबली की उठलंय लगेचच. थांबला तुम्ही, थांबला तुम्ही सगळेजण ना, मग मी पण उठते, मी पण येते बाहेर.
लगेच उठत आम्ही.
हा ना पिल्लू? मगड म्हणजे कसलं भारी की.
मग आमचा मुबू.
फोटो काढायचा का पिल्लू तुझा? फोटो काढायचा का? तुला फोटो काढू म्हणा तुझा. इकडे सुमित सांदीला काय करायला? काय
आता काय माझ्या बात
मग भरा ना ती. तुम्हाला त्याला धरायचं माहितीच नाही. सगळ्यांना कळलंच असेल पाणी कशासाठी. फिल्टर ऑर्गेनिक पाणी आहे, ऑर्गेनिक. तर आम्ही आता घेत आहोत सकाळचा नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये करायला भेळ. नाश्त्यामध्ये भेळ खाते का कोणी?
काय बी जमतंय ना आमच्याला आम्हाला. गप्प इथं.
सीट सीट पिल्लू सीट. तिला बसवा की खुर्चीवर. इथं बसवा सावलीत. सावलीत बसवा पिल्लूला माझ्या, सावलीत बसवा वैशाला ह्या.
मग आमचा.
हा गई पिल्लू, अहो बसाव तिला, त्याच्यावर ना पडेल.
हो किती
आई बबडू, कुठं बसली तू? कुठं बसली? आम्ही सगळेजण खायला. वडापाव घ्या, वडापाव. वडा तर केवढूस आहे.
इकडं असलं का असतं वडा.
मिरच्यात हात घालायली होती पुरगी. पिल्लू मिरच्यामध्ये हात घालून.
एक कुणी घातलं?
काय मिस्टर येत आहे.
मग बघू मग बुडू गावात आलास, नवी टोपी घेतली मग बोला.
दिवस झालं ग माय, माझी भेट नाही तुझी माझी.
जा की पिल्लू,
चल ग माय, चल की.
मोठे आहेत ना, जा.
ये ये ग माय. पिल्लू, तुला ओळखू ना मी, तुला यादच नाही. हं? पप्पी दे एक मला पप्पी. तुला ओळखू ना मी मोठी आई.
बघायली.
हं? तुला बोलत नाही का फोनवर मी? हं? पिल्लू माझं. हं? हा ना, तेव्हा का आबा, तेव्हा बाहेर आहे, तेव्हा का आबा, ते बघ ते बघ ते बघ का आबा दिसले का बाहेर?
आबा आबा
हा हाय माय, ते बघ डाळ भरायली तर जबरू लागायला.
कुठे आहेत आबा पिल्लू?
<laughs> मग तिकडं बघ, तिकडं.
ऐ बबड्या.
हं? चला चला, आबाकडे जाऊ आपण, आबाकडे जाऊ, आबाकडे जाऊ. चला बाहेर बाहेर. आम्ही आता ओळखीनच होय आबाला, मोठ्या आईला. हं? हाय ना? कुठून आला? गावून आला म्हणा. जायचे का? जा पाय धुवा जा.
हो
पाणी ठेवायचं का तिला?
हा, आंघोळ घालायची तिला.
मायो,
आहे का पाणी? पाणी
पाणी हा ते भरल्या तुमच्या.
हा.
हा तिच्या बा चौक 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 कोण आहे? चिवताय ते बघ मा, चिवताय आली गे, चिवताय आली. पण तुला ओळखू ना माय, ओळखी नाही हो आपल्याला.
नको ग माय. नाही नाही, तिला ओळखच राहिली नाही काय. आता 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 आता.
तिला कळायले आता सगळं.
ठेव ठेव मम्मी.
बाबा डोळ्याला पाणी बघा.
मम्मी माझ्या.
काय झालं पिल्लू? बबुड्या आंघोळ घातली तुला?
आपल्या घरी लाखाच्या घरी करतोय आंघोळ आणि आपल्या घरी आलं तर कसलं उन्हाला आंघोळ केली होय माय.
सर्दी लय झाली बबड्या, सर्दी लय झाली. धर.
माही कुठे केली मग आंघोळ आपल्या घरी?
एक एकच नाद लागत.
हं.
दात दाखवलेस का पिल्लू तू? अय पिल्लू, मोठ्याला दात दाखवलेस का तुझे? सांग बरं मला. अय
काय चपाती आहेत काय तुझे मग?
ती चिवडा आहे, ती चिवडा आहे, तिथं चपात्या आहेत.
दात बघू दे बरं.
आबा आप्पा पप्पा काय काय म्हणते ग तू? हो को इथं बघ काय. हो पिल्लू, अय बघ इथं काय तो मुंगी मुंगी.
बू आहे बू बू.